श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या म्हणजे सहा ऑक्टोबर सोमवारच्या दिवशी साजरी केली जाणार आहे कोजागिरी पौर्णिमा, एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा दिवस. कोजागिरी पौर्णिमेचा प्रारंभ सहा ऑक्टोबर दुपारी बारा वाजून सव्वीस मिनिटांनी होणार आहे आणि ही तिथी चालणार आहे थेट दुसऱ्या दिवशी म्हणजे सात ऑक्टोबरच्या सकाळी नऊ वाजून सात मिनिटांपर्यंत. यामुळे यंदा कोजागिरी पौर्णिमा संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर सहा ऑक्टोबरला येत असल्यामुळे जे काही पूजन, सेवा किंवा उपाय किंवा सत्यनारायण व्रत करायचं असेल तर ते सर्व तुम्हाला उद्या करायचं आहे. तर ही पौर्णिमा इतकी खास का मानली जाते, तर कारण हे की याच दिवशी समुद्र मंथनातून माता लक्ष्मीचा जन्म झाला होता. त्यामुळे लक्ष्मी मातेचा हा जणू जन्मदिवसच असतो आणि त्यामुळेच या दिवशी केलेली तिची पूजा, सेवा, व्रत आणि उपाय हे फार फलदायी ठरतात. प्रत्येक पौर्णिमेचं आपलं एक वेगळं महत्त्व असतं, पण कोजागिरी पौर्णिमा ही विशेष मानली जाते कारण चंद्र त्याच्या सोळा कलांनी परिपूर्ण असतो आणि असं म्हणतात की त्या दिवशी चंद्रप्रकाशामधनं अमृतासारखी ऊर्जा पृथ्वीवरती झिरपत असते आणि म्हणूनच या रात्री चंद्रप्रकाशात दूध ठेवून ते ग्रहण केलं जातं, कारण या दुधातून सकारात्मक ऊर्जा, आरोग्य, शांती आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो असं मानलं जातं. आणि या रात्री माता लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करत असते, विशेषतः मध्यरात्री म्हणजे बारा वाजता. जी घरं जागलेली असतात, जिथे दिवे लागलेले असतात आणि देवीची सेवा केली जाते, तिथे लक्ष्मी स्वतः प्रसन्न होते आणि सुख, समृद्धी, धन, ऐश्वर अशी भरभरून कृपा करते. पण जिथे अंधार असतो, जिथे काही पूजा केली जात नाही, तिथे लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी म्हणजे दरिद्रतेचं रूप तिथे वास करते आणि त्यामुळे त्या घरात अडचणी, गरिबी आणि तणाव वाढू लागतो. आणि म्हणूनच या पौर्णिमेला रात्री बारा वाजेपर्यंत जागरण करून दिवे लावून भक्तिभावाने लक्ष्मीची पूजा करणं हे अत्यंत आवश्यक मानलं जातं. आता इतक्या महत्त्वाच्या दिवशी काही खास उपाय केले तर ते अधिक प्रभावी ठरतात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय साधा पण प्रभावी असा उपाय सांगणार आहे, जो उद्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही तुळशीच्या जवळ करायचा आहे. एक विशिष्ट वस्तू तुळशीजवळ ठेवली तर असं मानलं जातं की त्या उपायाने घरात पैसा, प्रगती, सौख्य, कर्जमुक्ती आणि अगदी सात पिढ्यांचा दारिद्र्य दूर होऊन अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. पती, मुलं आणि संपूर्ण घरभर भरभराट सुरू होते. तर कोणती वस्तू आहे आणि ही कोणत्या वेळेमध्ये ठेवायची आहे, काम काय मंत्र म्हणायचं आहे आणि कोणती काळजी घ्यायची आहे, या सगळ्याची माहिती मी पूर्णपणे सोप्या भाषेत या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे कृपया हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये ओम श्री महालक्ष्मी नमो नमः असं लिहायला विसरू नका, कारण हे लिहिल्यानेही माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर राहतो असं शास्त्रात मानलं जातं.
आज मी तुम्हाला एक अतिशय सोपा पण खूप प्रभावी असा उपाय सांगणार आहे, जो तुम्ही उद्या म्हणजेच सहा ऑक्टोबरला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करू शकता. या दिवशी संपूर्ण दिवसभरात म्हणजे अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा हा उपाय करता येतो. या उपायासाठी फक्त एक वस्तू तुळशीपाशी अर्पण करायची आहे आणि जर उद्या काही कारणामुळे तुम्ही हा उपाय करू शकला नाही तर सात ऑक्टोबरला सकाळी नऊ वाजण्यापूर्वी सुद्धा हा उपाय केला तरीही चालेल, कारण उदय तिथीप्रमाणे त्या दिवशीही कोजागिरी पौर्णिमा मानली जात आहे आणि हा उपाय ज्या घरात केला जातो तिथे अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद लाभतो असं मानलं जातं. ज्या घरातील लोकांच्या मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनात सुखशांती आणि आर्थिक स्थैर्य येऊ लागतं. कारण आपल्याकडे तुळस ही फक्त एक झाड नाही तर ती लक्ष्मी मातेचा अवतार मानली गेली आहे. तुळस म्हणजेच भगवान विष्णूंची पत्नी आणि कोजागिरी पौर्णिमा ही लक्ष्मी मातेचा जन्मदिवस असल्यामुळे या दिवशी तुळशीची सेवा केल्याने खूप मोठं आपल्याला पुण्य मिळतं. तर या दिवशी तुळशीला एक विशिष्ट वस्तू अर्पण केल्याने घरात येणाऱ्या आर्थिक अडचणी कमी होतात. सततचे कर्ज, खर्च, पैशाची चणचण यावर नक्कीच काही ना काही सकारात्मक बदल होतो. कधी कधी आपल्याला खूप मेहनत करावी लागते पण त्याचं फळ काही मिळत नाही. काही ना काही कारणाने पैसा साठत नाही, येतो आणि लगेच करतो खर्च होतो. तर अशा सगळ्या अडचणी असतील तर हा उपाय तुमच्यासाठी नक्की फायदेशीर ठरू शकतो. कारण कोजागिरी पौर्णिमा ही लक्ष्मी प्राप्तीसाठी सर्वात प्रभावी तिथी मानली जाते आणि या दिवशी लक्ष्मी माता सूक्ष्म रूपात आपल्या घराच्या आसपास वास करत असते आणि तुळशीमध्येही तिचा वास मानला जातो. त्यामुळे जर तुम्ही तुळशीला श्रद्धेने एक विशेष वस्तू अर्पण केली तर लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुम्हाला मिळू शकतो आणि तिचं घरात वास्तव्य टिकून राहतं. या दिवशी केलेला हा उपाय अत्यंत पवित्र आणि फलदायी मानला जातो आणि म्हणून तुमच्या घरात तुळस जिथे आहे तर तिथेच तुम्हाला हा उपाय करायचा आहे, अगदी मनापासनं आणि श्रद्धेने आणि भक्तिभावाने. आज मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे जो तुम्ही उद्या सहा ऑक्टोबर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. तुम्ही हा उपाय सकाळी, दुपारी, संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता आणि अगदीच तुम्हाला जमला नाही तर सात ऑक्टोबरला सकाळी नऊ वाजण्याच्या आत सुद्धा हा उपाय तुम्हाला करता येईल. सर्वात आधी तुम्ही उद्या सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद किंवा पंचगव्य टाकून आंघोळ केल्याने शरीर, मन आणि आत्मा शुद्ध होतो आणि त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण पवित्र करावं आणि त्यानंतर हा उपाय सुरू करायचा आहे. उपाय सुरू करण्यासाठी आधी एक मातीचा किंवा धातूचा दिवा घ्यावा आणि त्यात शुद्ध गाईचं तूप घालावं, कारण लक्ष्मी मातेच्या पूजेसाठी गाईचं तूप हे अत्यंत शुभ मानलं जातं. त्यामध्ये एक फुलवात ठेवायची आहे आणि ती वात हळदी कुंकवाने लाल हिरवी करून घ्यायची आहे. जर फुलवात नसेल तर साधा कापूस घेऊन तुम्ही दुहेरी वात तयार करा आणि तिला सुद्धा हळदी कुंकू लावा. तर ही वात तुम्हाला दिव्यामध्ये ठेवून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता एक ताट घ्या आणि त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, फुलं, चणा डाळ आणि एक गुळाचा खडा आणि एक कवडी ठेवा. कवडी लक्ष्मी मातेचं प्रतीक मानलं जातं कारण तीही समुद्र मंथनातूनच आली होती. घरात जुनी कवडी असेल तर तीच वापरा किंवा ती सहजपणे अगदी पाच ते दहा रुपयामध्ये पूजा साहित्याच्या दुकानात मिळेल. तर यानंतर दोन अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे.
तिथे प्रथम दिवा लावा आणि तुळशीला थोडंसं साखर आणि हळद टाकलेलं शुद्ध पाण्याचं जल अर्पण करा. मग तुळशीला हळद, कुंकू, फूल आणि अक्षदा अर्पण करा. धूप आणि दीप लावून ती ओवाळा आणि त्यानंतर तुळशीच्या कुंडीतून थोडीशी माती उजव्या हातात घ्या आणि त्या मातीवर पिवळी केलेली कवडी ठेवा. जर ती पिवळी नसेल तर ती थोडीशी हळद लावून तुम्हाला पिवळी करायची आहे आणि या कवडीसोबत दोन अखंड लवंगा ठेवा आणि तिथेच बसून लक्ष्मी मातेचं कनकधारा स्तोत्र तीन वेळेला आणि श्री सुक्तम एकदा म्हणा. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करा. तर हे सगळं झाल्यावर मनातल्या मनात तुमच्या सर्व इच्छा, अडचणी आणि प्रार्थना देवीला सांगा आणि मग ही माती, कवडी आणि लवंगा तुळशीच्या मुळाशी म्हणजे तिच्या गाभ्याजवळ एक छोटासा खड्डा ठेवून तुम्हाला तिथे ती पुरून टाकायची आहे. तर या वस्तू लक्ष्मी मातेचं घरात स्वागत करण्याचं काम करतात. आणि त्यानंतर जी चणा डाळ आणि गुळ तुम्ही घेतलेलं होतं तर ते तुळशीपाशी ठेवून तुळशीला एक प्रदक्षिणा करा आणि प्रदक्षिणा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत राहा आणि पुन्हा एकदा दोन्ही हात जोडून तुम्हाला देवीला तुमच्या मनोकामना, इच्छा सांगायच्या आहेत. थोड्या वेळानंतर ती डाळ आणि गुळ उचलून तुम्ही त्या एखाद्या गाईला खाऊ घाला. घरची गाय असेल, शेजारची किंवा रस्त्यावरची असेल तर कोणतीही चालेल. तर या पद्धतीने हा संपूर्ण उपाय तुम्हाला करायचा आहे. सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. तर हा उपाय अगदी सात्विक, प्रभावी आणि लक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी अतिशय फायदेशीर मानला जातो. तर या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी घरातल्या महिलांनी एक खास व्रत सुद्धा आवर्जून करायचं आहे, कारण या व्रतामुळे आपल्या मुलाबाळांचं कल्याण होतं, त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी, संकट किंवा अज्ञात समस्या दूर होतात आणि त्यांचं जीवन सुख समृद्धीने भरलेलं राहतं. आणि म्हणून घरातील ज्या आई आहेत, बहिणी आहेत तर त्यांनी उद्या म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेला हे व्रत नक्की करावं. तुम्ही संपूर्ण दिवसभर उपवासाचे हलके फुलके पदार्थ खाऊन हे व्रत करू शकता आणि रात्री जेव्हा चंद्रदर्शन होईल तेव्हा चंद्राची पूजा करून आणि प्रार्थना करून हे व्रत पूर्ण केलं जातं. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.